समोसा असा प्रकार आहे की तो बऱ्याच लोकांना आवडतो, पण बाहेरून समोसा आणायचा म्हटलं म्हणजे तिथला तेल कसे असेल, काय असेल असे अनेक विचार आपल्या मनात येतात. तर का नाही आज आपण तशाच पद्धतीचा समोसा घरी बनवला तर? आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि कमी तेलकट होईल तसेच दोन ते तीन दिवस टिकणारा समोसा. नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर पुढे तुम्ही पाहू शकता समोसा अतिशय खुसखुशीत झालेला आहे, तसेच सारण परिपूर्ण भरलेले असून कमी तेलकट देखील आहे. माझ्या बोटांवर किंचितही तेल लागलेले नाही. तर चला रेसिपीकडे वळूया. सगळ्यात अगोदर आपण समोसाच्या वरच्या आवरणासाठी कणिक मळून घेऊ. यासाठी मी एक कप मैदा, एक कप गव्हाचं पीठ घेतलं असून त्यात एक चमचा ओवा, चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन चमचे तेलाचं मोहन घातलं आहे. या ठिकाणी मी तेल कच्चंच वापरलं आहे. तेलाचं मोहन आपण सर्व पिठाला व्यवस्थितरित्या लावून घेऊयात. हे पहा, अशा पद्धतीने थोड्याफार पिठाचा गोळा तयार झाला, याचा अर्थ आपलं मोहन व्यवस्थित लागले गेलेले आहे. लगेचच पाण्याच्या साहाय्याने आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कणकेमध्ये जेवढे पाण्याचे प्रमाण कमी राहील तेवढेच आपले समोसे खुसखुशीत होतील. कणिक तयार आहे, तिला झाकून बाजूला ठेवून द्या. तोवर आपण आपले सारण तयार करून घेऊ, सोबतच आपला मसाला देखील तयार करू. यासाठी मी कढईत एक चमचा जिरे, एक मोठा चमचा धने पावडर आणि एक चमचा बडीशेप घेतली आहे. त्यांचा चांगला सुवास येईल तोवर त्यांना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक मिनिटानंतर ते चांगले भाजले गेलेले आहे आणि ते साईडला काढून आपण लगेच भाजीची तयारी करून घेऊयात. यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यात हिंग, मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट आणि थोडे पाणी घालून मसाला मी एक मिनिट चांगला भाजून घेतलेला आहे. मसाला एक मिनिट चांगला भाजला गेला की आपण जो कोरडा मसाला भाजला होता त्याची पूड करून त्यात घालून देऊयात. मसाला चांगला भाजला गेला की लगेचच त्यात चार उकडलेले बटाटे कुस्करून घाला. तुम्हाला हवे असल्यास बटाट्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. बटाटे टाकले गेल्यानंतर ते मिश्रणामध्ये एकत्रित करून घ्या. मिश्रण जास्त कोरडे वाटत असेल तर किंचित पाणी शिंपडून तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आपल्याला सारण जास्त पातळ होऊ द्यायचे नाहीये. तर लगेचच आपण त्यात मीठ घालून बटाट्याची भाजी मिनिटभर परतवून घेऊ.
मिनिटभर परतवले गेले की त्यात मी काजूचे तुकडे कापून टाकलेले आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये मनुके देखील टाकू शकतात. काजूचे तुकडे आणि कोथिंबीर टाकून एकत्रित करून गॅस बंद करून सारण क थंड करायला ठेवून द्या. तोवर आपली कणिक देखील व्यवस्थित मुरली गेलेली आहे. तिला एकदा पुन्हा मळून घ्या. कणिक व्यवस्थित मळली गेली की तिला चार भागात विभागून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्या. त्यानंतर त्याला थोडेफार पीठ लावत त्याची गोलाकार किंवा अंडाकृती पोळी लाटून घ्या. पोळी गोलाकार लाटली गेली की तिला मधोमध अशी कापून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त बारीकही नको आणि जाडही नको. पोळीचा मधला भाग दाबत गोलाकार देऊन त्याचा कोनसारखा आकार तयार करून घ्या आणि वरच्या कडा देखील हा बोटाच्या साहाय्याने दाबत दाबत व्यवस्थित जोडून घ्या आणि मध्ये जागा बनवत त्याच्यामध्ये सारण व्यवस्थितरित्या भरून घ्या. सारण भरून झाले की एका साईडने किंचितशी कळी बनवून तिला दाबून घ्या आणि दोन्ही बाजूच्या कडा व्यवस्थितरित्या जोडून घ्या. कडा जोडण्यासाठी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकतात, जेणेकरून समोसे तळत असताना आतील सारण बाहेर येणार नाही. तर हे पहा, आपला छानसा समोसा तयार झालेला आहे. आता उर्वरित पिठापासून बाकीचे समोसे देखील बनवून घेऊ. दोन कप पिठापासून आपले मध्यम आकाराचे चौदा ते पंधरा समोसे तयार होतात. लगेचच आपण हे आता समोसे तळायला घेऊ. तेल हे मध्यम गरम झाले की आपल्याला त्याच्यात समोसे सोडायचे आहेत. तुम्ही पाहू शकता, तेलात समोसे सोडल्यानंतर त्यावर किंचित असे बुडबुडे तयार झाला आहे. याचा अर्थ आपले तेल व्यवस्थितरित्या मध्यम गरम आहे. तर मंद आचेवर गॅस ठेवत आपल्याला समोसे हळुवारपणे तळून घ्यायचे आहे. त्याला मध्ये मध्ये आलटत पालटत आणि चमच्याच्या साहाय्याने तेल शिंपडत आपल्याला समोसे छान असे खरपूस तळून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असल्यास हिरवी मिरची आपण समोशांसोबतच तळून घेऊयात. या ठिकाणी मी मिरची मधोमध अशी चिरा पाडून तिला तळून घेत आहे.
मिरची झाल्यानंतर तिला लागलीच काढून घ्या आणि आपले समोसे होईल तोपर्यंत तळून घ्यायचे आहे. सुमारे चार ते पाच मिनिटांनंतर समोसे चांगल्यारीत्या तळले गेलेले आहेत. आपण त्यांना लगेचच काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात समोसे तेलकट न होता अगदी खुसखुशीत आणि व्यवस्थितरित्या तळले गेलेले आहेत. तुम्ही ते मिरचीसोबत आणि लाल तिखट चटणीसोबत एन्जॉय करा. तर या वाढत्या थंडीमध्ये तुम्ही देखील असे गरमागरम समोसे नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सोबतच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.